अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच एकोणावीस मे रविवार अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस. अगदी प्रत्येकाला माहिती असेल की आज आहे वैशाख मासातील मोहिनी एकादशी. एकादशीचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही भगवान श्री विष्णूंच्या जेवढ्या जास्त सेवा कराल त्या सगळ्या सेवा ह्या अत्यंत प्रभावी असतात. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासनं आजच्या दिवशी व्रत, वैकल्य, उपासना, सेवा यांची सुरुवात नक्कीच झाली असेल. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या एकादशीचा एक अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपताना आपल्याला करायचा आहे. ज्यांनी दिवसभर खूप सेवा केलेल्या आहेत त्यांनी ॲड म्हणून ही सेवा करा आणि ज्यांनी काहीच केलेलं नाहीये की ताई आम्हाला दिवसभर काही सेवा करताच आल्या नाहीत किंवा आमची इच्छा होती पण आम्हाला जमलं नाही, तर त्यांनी आज रात्री झोपताना फक्त ही एक सेवा करा, तुम्हाला एकादशीच्या व्रताचं संपूर्ण फळ लाभेल. जोही व्यक्ती एकादशीचं व्रत धरतो त्याची शंभर पापांतून मुक्तता होते आणि इच्छित प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. त्यामुळे आपल्याला एकादशीचं व्रत धरणं हे खूप अत्यंत म्हणजे महत्त्वाचं असते. आता नसेल जमलं तर तुम्ही ही सेवा करा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ लाभेल, इच्छित मनोकामनाही पूर्ण होईल आणि तुमच्या घरामध्ये भगवान श्री विष्णूंचा आशीर्वादही प्राप्त होईल. आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे हे सगळंच मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला जेव्हा तुम्ही आजच्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी रात्री झोपायला जा त्याच्या थोडा वेळ अगदी अगोदर पण बाराच्या आतमध्येच ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना घरातील ईशान्य किंवा पूर्व दिशा असायला हवी किंवा मग घराचं जे देवघर असेल त्या देवघराच्या समोर बसून केलं तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला देवघराच्या समोर, जर देवघराच्या समोर बसला असाल तर एक दिवा लावून बसा. ऑलरेडी लावलेला दिवा असेल तर तोच ठेवा, दुसरा दिवा लावण्याची गरज नाही. घरातील ईशान्य किंवा पूर्व दिशेला बसला असेल तर दिवा लावण्याची काही गरज नाही. फक्त एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे, एक ग्लासभर पिण्यायोग्य स्वच्छ असणारं पाणी घ्यायचं आहे, ते आपल्या समोर ठेवून द्यायचं आहे. याच्यानंतर एका छोट्याशा वाटीमध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद घ्यायची आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले ही हळद आपल्या हातामध्ये घ्यायची, या तीन बोटांमध्ये घ्यायची, जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर ही हळद जी आहे आपल्या तीन बोटांमध्ये पकडलेली, एक चिमूटभर हळद त्या पाण्यामध्ये घालायची. ठीक आहे. याच्यानंतर आपला उजवा हात त्या ग्लासवरती ठेवून द्यायचा. जसं आपण तारक तीर्थ बनवत असताना ग्लासवरती किंवा तांब्यावरती असा हात ठेवतो, सेम त्याच पद्धतीने आपला उजवा हात त्या तांब्यावरती किंवा ग्लासवरती अशा पद्धतीने ठेवून द्यायचा. आणि ठेवल्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. तुम्ही एक वेळा पण म्हणू शकतात, तीन वेळा पण म्हणू शकतात, सात वेळा पण म्हणू शकतात, अकरा वेळा पण म्हणू शकतात आणि एकवीस वेळा पण म्हणू शकतात. यापैकी कितीही वेळा तुम्ही म्हणा, जेवढा जास्त म्हणाल तितकं चांगलं आहे. ठीक आहे. व्यंकटेश स्तोत्र म्हटल्यानंतर हे जे पाणी आहे ते पाणी राहणार नाही, तर ते अभिमंत्रित झालेलं तीर्थ होईल. ठीक आहे. बघा, व्यंकटेश स्तोत्र हे भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये पैशांचा ओघ वाढवण्यासाठी, घरातील आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी, बंद झालेले पैशांचे जे मार्ग आपण म्हणतो हे सगळे मार्ग चहूबाजूने खुले करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राचं व्यंकटेश स्तोत्राचं पठण हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जेव्हा तुम्ही एकादशीच्या दिवशी हे व्यंकटेश स्तोत्र त्या पाण्यावरती हात ठेवून म्हणाल तेव्हा ते पाणी अभिमंत्रित होऊन त्याचं तीर्थ होईल. आता तीर्थ झालेलं हे जे पाणी आहे ते तुम्हाला घरातल्या चार कोपऱ्यांना शिंपडायचं आहे. घराच्या आतल्या चार, थोडं थोडं, अगदी थोडं थोडं घराच्या आतल्या चार कोपऱ्यांना शिंपडायचं आहे. त्याच्यानंतर घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असेल तिथेही थोडं शिंपडायचं आहे. तुमची जी तिजोरी असेल तिथे थोडं शिंपडायचं आहे. अगदी चमचा घ्या, चमच्याने तुम्ही स्प्रेड करू शकता. याच्यानंतर थोडंसं पाणी तुम्हाला प्यायचं आहे. एक चमचाभर किंवा अर्धा चमचाभर पाणी तुम्हाला प्यायचं आहे आणि एक चमचाभर पाणी तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अंगावरती शिंपडायचं आहे. राहिलेलं जे पाणी आहे म्हणजे जे तीर्थ आहे ते देवघरामध्येच ठेवून द्यायचं आहे. रात्री झोपी जायचं आहे. जेव्हा सकाळी तुम्ही उठाल, उठल्यानंतर ते पाणी किंवा तो जो ग्लास आहे तो घ्यायचा आहे, त्यातलं थोडंसं पाणी आपल्या अंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात मिक्स करून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. घरात जर असंख्य व्यक्ती असतील, चार पाच सहा, प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यात तुम्ही अगदी थोडं थोडं पाणी घातलं तरीही चालेल. घरामधील रोग बाधा आजार पण सगळं समाप्त होईल. तुम्हाला कुठल्याही प्रकारची कोणाची नजर लागलेली असेल किंवा घरातल्या कुठल्या सदस्याला नजर लागलेली असेल तर त्यातून मुक्तता होईल, घराची बांध खुली होईल आणि घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. आता सगळे आंघोळीच्या पाण्यात घातल्यानंतर एक चिमूटभर पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं, एक चिमूटभर पाणी ठेवायचं. स्वच्छ स्नान वगैरे करून झालं की त्याच्यानंतर कपडे वगैरे सगळं काही आपलं जे काही असतं ते झालं की त्याच्यानंतर जे शेवटचं थोडंसं पाणी राहील ते घराच्या बाहेर जाऊन घराच्या चार कोपऱ्यांना शिंपडून यायचं. बिल्डिंगमध्ये राहता, बिल्डिंगच्या खाली उतरा आणि ट्राय करा की चहू बाजूने हे पाणी जाईल. ठीक आहे. नसेल शक्य तर घराच्या समजा आता गावाकडे जे लोक राहतात ते सहजच चहूबाजूने फिरवतील, पण सिटीमधल्या लोकांना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. मग तुम्ही घराच्या बाहेर निघा आणि जो मुख्य प्रवेशद्वार आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजावरती, बाहेरून दरवाजावरती तुम्ही शिंपडलं तरीही चालेल. हा उपाय फक्त एक एकादशी करून बघा, तुम्हाला अगदी दोन ते तीन दिवसात या उपायाचा जो लाभ होईल तो मला या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगा. जसं तुम्ही हे तीर्थ घरातल्या चहूबाजूने शिंपटाल तेव्हा चहूबाजूने तुमच्या घरात बसलेली नकारात्मकता, बाधा, इडापिडा, नजर सगळं नष्ट होईल. घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येईल. जिथे जिथे पैशांचे मार्ग बंद झाले होते ते सगळे मार्ग खुले होत जातील आणि तुमच्या घरामध्ये पैशांसोबत सुख आणि समृद्धीची प्राप्ती होईल. जसं तुम्ही या पाण्यामध्ये म्हणजे आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तुम्ही पाणी मिक्स करून त्या पाण्याने स्नान कराल, तसं तुम्हाला कुठली बाधा असेल, कोणाची नजर पडलेली असेल, तुमच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती जर वास करत असेल, काही कोणी जर तुम्हाला तांत्रिक बाधा केलेली असेल तर ते सगळं काही त्या तीर्थाने समाप्त होईल. शिवाय जेव्हा घराच्या बा बाहेरून तुम्ही हे पाणी शिंपटाल तेव्हा घराचा बाहेरचा जो ओरा आहे ना तो पूर्ण पॉझिटिव्ह होईल. खरं तर फक्त आतमध्ये सगळं चांगलं असून नाही चालत, तर बाहेरही चांगलं असावं. आतमध्ये चांगलं आहे पण बाहेरचं वातावरण निगेटिव्ह आहे, घराच्या बाहेर पडल्याबरोबर त्रास होतो आणि आल्यावर ठीक वाटतं, असं नाही चालत. आतमध्येही चांगलं पाहिजे, बाहेरही चांगलं पाहिजे. जेव्हा हे तीर्थ तुम्ही घराच्या बाहेर शिंपडाल ना तेव्हा घराचा बाहेरचा भाग जो आहे तोही पूर्ण पॉझिटिव्ह होईल, पूर्ण ओरा जो आहे ना तो अत्यंत सकारात्मक होईल, सगळी नकारात्मकता निगेटिव्हिटी संपून जाईल, ज्यामुळे कामांमध्ये सतत येणारे अडथळे, नकारात्मकता, दरिद्रता ह्या सगळ्यांचाच नाश होईल आणि तुमची इच्छा जी काही असेल तर तीही पूर्ण होईल. भगवान श्री विष्णूंचा आशीर्वादही प्राप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे तेही मिळत जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.